नमस्कार मंडळी, मी अस्मिता आणि माझ्या एका परत नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. जसं की मी तुम्हाला माझ्या लास्ट दोन व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, मी आहे कोकणामध्ये, म्हणजेच माझ्या गावी. तर आम्ही एक्सप्लोअर करतो आहे खेड तालुका आणि खेड तालुक्यामध्ये माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये मी रसालगड एक्सप्लोअर करून आता परत खेडमध्ये आली आहे आणि आता खेडमधून आपण जाणार आहोत थेट एक घाट एक्सप्लोअर कर, म्हणजेच आता आपण जाणार आहोत रघुवीर घाटामध्ये. रघुवीर घाट हा एक खेडमध्ये असलेला सुप्रसिद्ध असं पर्यटन स्थळ आहे. रघुवीर घाट हा खेडपासून अवघ्या 40 किलोमीटर इतक्या अंतरावरती वसलेला आहे. रघुवीर घाटामध्ये जाताना आपल्याला खूप सारे धबधबे आणि नागमोडी वळणाचे रस्ते पार करून जावं लागतं. तर चला बघूया आपण आपला रघुवीर घाट कसा असणार आहे. हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे खेड बस स्थानक आहे आणि बस स्थानकाच्या अपोजिटच पेढे हॉटेल आहे. इथे खूप शुद्ध शाकाहारी मस्त जेवण मिळतं. तर तुम्ही जर खेडमध्ये आला तर इथे नक्की ट्राय करा. आणि आता आम्ही इथून मस्त पोटपूजा करून आम्ही चाललोय आता रघुवीर घाट एक्सप्लोअर करायला. तर चला. रघुवीर घाटाकडे जाण्याचा रस्ता हा खेड रेल्वे स्टेशन जवळच असलेल्या वेरल खोपी फाट्यावरून चालू होतो. या रस्त्याने सरळ सरळ जाताच तुम्हाला वेरळ, हेदली, ऐनवरे, बिजगर, तिसंगी असे खूप सारे गावे पार करून जावं लागतं. जर तुम्ही पावसाळ्यात जात असाल तर हे रस्ते खूपच सुंदर असतात, म्हणजे सगळीकडे अशी हिरवळ पसरलेली बघायला मिळते. रघुवीर घाटाच्या पायथ्यालाच खेडवरून जाताना शिरगाव खोपी हे गाव बघायला मिळतात आणि तुम्हाला तिथपर्यंत बऱ्यापैकी खेडवरून ट्रान्सपोर्टेशन आणि पब्लिक बसेस अवेलेबल आहेत. घाटामधून जात असताना आपल्याला खूप सारे छोटे मोठे धबधबे पाहायला मिळतात. रघुवीर घाट हा रत्नागिरी आणि सातारा या दोन जिल्ह्यांना जोडणारा प्रमुख मार्ग मानला जातो.
तर आता आम्ही वरती पोहोचलो आहे आणि आता इथे आम्ही चाललो आहे मस्त असं सुंदर असं व्ह्यू बघायला. तर चला बघूया आपण रघुवीर घाटाचा व्ह्यू पॉईंट कसा आहे. व्ह्यू पॉईंटला जाताना आपल्याला हे असं रेलिंगवाला रस्ता पाहायला मिळतो. रेलिंग ही दोन्ही साईडने लावलेली आहे. तर व्ह्यू पॉईंटकडे जाताना कोणीही रेलिंगच्या बाहेर जाऊन फोटो काढण्याचा प्रयत्न करू नका. दोन्ही साईडनी खूप अशी मोठी अशी दरी आहे. काय सुंदर आहे. माझ्या मागे जो बघताय तो आहे शिरगाव धरण. आज आम्ही वीकडेला आल्यामुळे आम्हाला इथे बऱ्यापैकी खाली मिळालं आहे, पण इथे विकेंडला खूप जास्त प्रमाणात अशी गर्दी बघायला मिळते. तर आम्ही आता इथे व्ह्यू पॉईंटला पोहोचलो आहे. तर चला आपण आता पटापट फोटो काढून घेऊया आपले. हा पूर्ण घाट हा टोटल 12 किलोमीटर इतक्या अंतराचा आहे. व्ह्यू पॉईंटवरून पुढे 2 ते 3 किलोमीटर गेल्यावरतीच एक सातारा जिल्ह्याची बॉर्डर सुरू होते. आता फॉग जो आहे तो क्लिअर झाला आहे आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता. इथे खूप सारे इथे असे छोटे मोठे वॉटरफॉल आहेत या घाटामध्ये. आणि हे बघा वॉटर, हे रितू बघा, आमचा हिरो आहे, आमचा कॅमेरामॅन. सी.
तर हा होता रघुवीर घाटाचा व्ह्यू पॉइंट. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, रघुवीर घाटामध्ये असे ही अनोखी खेकड्यांचा प्रकार आहे आणि पूर्ण असे लाल लाल खेकडे आहेत. <laughs> पाहू शकता, हा धावतोय, मी त्याला सोडते बिचाऱ्याला. हे बघा किती सारे आहेत, पूर्ण वॉटरफॉल भरलाय. तुम्ही असे अनोखे खेकडे बघितलेत का? अरे चावेल रे तुझी. ए, आम्ही खेकडा बघला, केवढा मोठा खेकडा आहे. अरे सरक.
सावका काढत.
त्याच्या नाकावर, हो, त्याच्या नागेवर केवढे आहेत.
अरे.
तर आता आमचा परतीचा प्रवास चालू झाला आहे आणि हा होता माझा रघुवीर घाटाचा व्हिडिओ. जर मित्रांनो तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आपण भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.